कळंब रस्त्यालगत असलेल्या विठ्ठलवाडी गावाच्या हद्दीत शिवाई मंदिराजवळ राहत असलेले शेतकरी संतोष कुंडलिक चिखले यांच्या घरासमोर बिबट्या फिरत असल्याचे सी सी टी व्हीत कैद झाले आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विठ्ठलवाडी येथील शिवाई मंदिराजवळ शेतकरी संतोष चिखले राहत असून त्यांच्या बंगल्यासमोर आवारात बिबट्या मुक्तपणे फिरत असल्याचे आज रात्री म्हणजेच आठ जून दोन हजार पंचवीस रोजी एक वाजण्याच्या दरम्यान सी सी टी व्हीमध्ये कैद झाले आहे. बिबट्या बिबट्या बंगल्याच्या आजूबाजूला शिकारीच्या शोधात फिरत असल्याचे दिसून येत आहे. या परिसरात तुरळक प्रमाणात घरे असून या ठिकाणी ऊसाची शेती तसेच चिकूची बाग असल्याने येथे बिबट्याला लपण्यासाठी मोठी जागा आहे. यापूर्वी या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शनसुद्धा झालेले आहे. तर मागील दोनच महिन्यापूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांच्या कोंबड्या बिबट्याने चोरल्याची बातमी प्रसिद्ध झाली होती. कारण वारंवार कोंबड्यांना पळवून नेणारा बिबट्या कोंबड्या चोर बिबट्या म्हणून प्रसिद्ध झाला होता. तर अनेक शेतकऱ्यांचे घरासमोरील पाळीव कुत्रे सुद्धा बिबट्याने ठार केलेले आहेत. मात्र आता बिबट्या सी सी टी व्हीत दिसल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी तसेच शेतकरी संतोष कुंडलिक चिखले यांनी केली आहे. आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज, संपादक सचिन वायाळ. पाहत रहा नवनवीन बातम्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलवर. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.